हा माणूस एक मिनिट जरी खरं बोलला ना तरी मी त्याचा विरोध सोडून देशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ गोमोडी <स्थाँगा> त्यांच्या नादार लागला तर बोमलालाच लागणार त्या छोट्या राजांची दहशत नव्हती एवढी छोट्या हा सहा फुटाचा छोट्या राजाने ही दुक्कल जी आहे ना कुठल्या ग्रहानी जन्मला आली आहे ते काय कळत नाही बा आणि वीस हजार आले आठवड्याने एवढी बापाची काळजी आणि हे बापाचं स्वप्न पूर्ण करायला निघाले <laughs> जमिनी दिल्या ट्रस्टला शिवाजी शिवाजीराजांनी दिल्या आणि हा आणि तुम्ही ऐकून नावाने दिल्यात गावाकडं मला माहित आहे गावाकडं असा शहर आहे बाळासाहेब शिवाजीराजांच्या साईज सांगायचं सा। माझ्या आजोबांचं संस्थान जेव्हा विलीन गावड़ झालं तेव्हा आमच्या घरात सदतीस हजार एकर जमीन होती किती आणि त्यातली सगळी कुळाची होती एक जमीन आम्ही कधी घेतलेली नाही परत आणि ह्यांच्याकडे काय होतं ना आता कुठपुरी गेली मी आलो नाही तरी नाईक बोमवाडी तुम्ही एक लक्षात घ्या माझ्या नावात नाईक आहे अरे वाडी मला बोंबलून देणार नाही कधी असं असं घर आहे आमचं ते नाईक बोमवाडी त्यांच्या नादाला लागलं तर बोंबलाच लागणार ते काय आमच्यातले नाहीत आमच्या घरात आणि त्यांचा काढीचा संबंध आहे दोन पिढ्यापूर्वी संबंध संपलेला आहे त्यांचे वडील एक वेळ परवडले हिंदुराव दिलदार माणूस होता हे खत्रुडे आहे पूर्ण खत्रुडे एक सांगू त्यांच्या आत्यांची सगळी कामं मी केलेली आहेत खासदार कुठं होता हिंदुराव आधारी पडला नागपूरला आला दीपकरावच्या घरी रूम मध्ये चार वाजता उगवले हार्ट अटॅक सहा वाजता मला फोन तिथनं आम्ही आलोला विचारा ना खासगी रुग्णालयात नेला खासदार आले आठवड्याने एवढी बापाची काळजी आणि हे बापाचं स्वप्न पूर्ण करायला निघाले <laughs> अव ह्या माणसाबद्दल किती बोलल तुमच्याकडे <laughs> रूमवर गेला होता होतो सकाळी चारला आला संजीव मी सांगतो तुम्हाला मला माहिती आहे ना दीपकरावचाच फोन आला तुम्हाला इंदुराव आला आहे आणि त्याला हार्ट अटॅक आलाय म्हणून आता काय बोलू तुम्हाला हे आले आठ दिवसांनीच आम्हीच आपलं सगळं केलं का तर भाऊ की काय करायचं होतं काम त्यांना कशाचीच लाज नाही आहे बा आपल्याला जनाची नाही तर मानाचे तरी दिले आपल्याला संस्कार काहीतरी दिलेत आणि अशा माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देत आहेत तुम्हीही आहात अहो ते माळशेरीसच्या लोकांना कळत नव्हत आता कळलं त्यांना आता कळलं काय विषय काय विषय ते कळलं सोलापूर मध्ये आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना त्याच्या सातपटीने विरोध तिथे फक्त सोशल मीडिया मिशा बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं दाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ आणि स्वतःच्या वडील भावाला इतका मारला इतका मारला की संजीबावांच्या घराच्या बाहेर रात्रभर असत होतो हे बोलत नाहीत मी बोलतो खरं आहे का कुठे सांगा संजीव इतका मारला त्याला आणि तो मोठा भाऊ आणि हा स्वतःचा शमशेर बाजदर अग जाण्या खरंय मी तुला एक भेवक महाराजाच्या पायथ्याशी तशी मी कुठं बोलणार <laughs> रात्रभर बोंबल तात संजू बाबा वाचवा संजूबा तेव्हा कुठे गेला होता अरविंद भाई तुम्ही आम्हाला सांगता शांत राहा त्यांना सांगा की नीट वागा म्हणून बघू तुमची हिंमत आहे का एका रिपोर्ट तू कर रे रणवऱ्या नाव लावलं रणवर्या तर तू जाऊन सांग नीट बावला म्हणून आहे का तुझी हिंमत बघू अव केवढी दशेत त्या छोट्या राजांची दहशत नव्हती एवढी छोट्या हा सहा पोटाचा छोटा राजन, राजन <laughs> काय बोलायचं आहे तुम्हाला विकासाचं राहिलं बाजूला दुसऱ्याने केलेल्या विकासावर स्वतःचं नाव दुसऱ्याने केलेलं याच्यावर स्वतःचं नाव तिकडे जाऊन सांगितलं त्यांनी कुणी करमाळ्यात आमच्या घराचे चार पाच घर आहेत एक घर राव रामबा हैदराबादच होतं तिने काय सांगितलं तिथं माहिती आहे का सावराम नंबर निंबाळकरांची करमाळा ही त्यांची जागिरी होती त्याच्या वंश मीच आहे हा सावराम झाला होता काय बोलल हा माणूस एक मिनिट जरी खरं बोलला ना तरी मी त्याचा विरोध सोडून देईन शक्य नाही साहेब तुम्हाला आला अनुभव आलेला दिसतोय उपसर पण हे पाठीशी व्हायला आमचा काय विरोध असायचा कारण यांनी उत्तर कोरेगाव मध्ये होणारी एम आय टी सी ते गोरेजी नाजांनी तिकडे पळवली का चाल तिथं काय विरोध आहेत तुम्ही तर बघताय तीच लोक तुमची वाड बघतात कधी तुमची केस स्टँड होत बरोबर आहे का नवस ह्या सगळ्या भानगडी चालल्यात हे ही दुक्कल जी आहे ना कुठल्या ग्रहानी जन्म लाली आहे ते काय कळत नाही आणि हे विष आहे अमृत नको आपल्याला साधं नारळाचं पाणी मिळालं तरी आपण सुखी राहणारी माणसं ट्रस्टीची म्हणजे ट्रस्ट तोच आणणार आहे मग ट्रस्ट काय तातमगिरी महाराजावर भक्ती होती म्हणून होय त्याला तातमगिरी महाराज माहिती तरी होते का हे जयकुमारने त्याला सांगितलं का असल्या डोक्यात केल्यास झालं ट्रस्टी चेंज रिपोर्ट आली महाराज झालाय की नाही एवढं सांगा त्याच्यातलं काय खोटं बोलतोय मी तुम्ही तर भोगताय एकशे साठ एकर फुकट दिली चॅरिटी कमिशनर फुकट देऊन दिल का ट्रस्टीची जमीन आहे ती त्यांच्या काही मालकीची जमीन आहे आम्ही ट्रस्ट चालवतो तेरा हजार एकराचा ट्रस्टचा चेअरमन मी आहेत प्रेसिडेंट नायक मळकर देवस्थान ट्रस्ट जावली कोणाचे राजाव कोणाचे श्रीरामराजा मंदिर दत्त मंदिर हे कोणाचे आहेत त्याच्या काही जमिनी बेड्या बिघडल्या जात नाही याला सरळ वागताच येत नाही हो सरळ वागताच येत नाही सगळं दुसऱ्याच तुझ्या खिशात काय आहे ते माझे ही भावना ज्या माणसाची त्याला तर परत तुम्ही जर तिकडं पाठवला दिलेला आणि ते प्रेमाने नाही विश्वासाने त्याने काम केलं असतं तर मी पहिला बोललो असतो त्याला द्या तरुण आहे काम चांगलं करतोय काम राहिलं बाजूला आप स्वतःच्या बुडलेल्या कारखान्याला कर्ज कसं मिळेल याच्यात तीन साडेतीन वर्ष वाया घालवली बाकी तर काही केलेलं नाही तुमच्यापैकी किती लोकांचे ऊस तिकडे गेलेत मला माहित नाही आणि जर हाऊस असली तर देऊन बघा ऊस फक्त काय ते तिथे एक स्वागत काशी नावाची महान व्यक्ती राहते कुठं कुलकीत त्याचं नाव स्वागत तो स्वागत करतो तेरा नंबर खोलीत कुठं तुम्ही घ्या एखादी खोली करा आमच्या दोघांचे जरी डोक्याचे ताप असतील अहो काय येण्याचा बाजार झालं काय किती त्याचं आहे असं आहे रणजित विषय मी तुम्हाला आता इलेक्शन नंतरच बोलणार आहे मी त्यांना एकच सांगतो की शाणा उमेदवार इलेक्शनला जेव्हा उभा राहतो तेव्हा आपल्या हातनं चुका झाल्या असतील तर आपण त्या माणसाला जाऊन बाबा माझं चुकलं म्हणायची क्षमता लागते उदत्तीकरण लागतं ते यांनी खोड्या काढायचंच ठरवलेलं आहे खोड्याच काढायच्या असतील तर आम्हाला काय घेणं देणं नाही आम्ही काय हिंदुत्वाच्या विरोधात नाही आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही आमच्या लोकांना त्रास होणार असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के विरोध करू ही काळ्या तगडावरची रे आहे त्याला संजीव भावाला खासदार व्हायला लागलं तरी त्याला बरं ह्याला याची लायकी दाखवायलाच पाहिजे त्याला म्हणा तू तरी सुधर अरे आम्हाला तरी बिघडव एक काहीतरी कर आम्हाला बिघडो आम्ही बिघडतो कटकट नको हा संजीव माझं वय श आहे आता मी कुठं बिघडून कुठं कल्याण करणार आहे कोणाचं केस काळे गेलेत म्हणून तुम्हाला दिसत नाही ते एकंदरी डोंगराच्या इकडनं कॅनॉल अरे पण तिकडची लेवल काय आहे त्याच्यावर तुमची लेवल येणार त्यात नाही मार्ग निघेल ना थांब माझा पॉईंट ब्याण्णव टी एम सीचा उल्लेख खासदार आमदारांनी केला हे कोणाचं डोकं निरादेवगरचं पाणी पॉईंट ब्याण्णव टी एम सी कसं काढलं हे माझ्या जीवाला एकट्याला माहिती जी आहे तुम्ही म्हणाल की रामराजे तुम्ही नीरा देवघरच्या नावाने तो बोंबलत बसतो बारामतीला पाणी दिले बारामतीला पाणी दिले बारामतीला पाणी दिले काय बारामतीला दिले चार कारखाने निघाले असते का या तालुक्यात ऊस जर कमी झाला असतं स्वतःचा कारखाना धोंबलकोडीवर स्वतःचा कारखाना नीरा देवघरवर आणि परत माझ्याच नावाने म्हणायचं की मीच केलं मीच केलं माझ्या वडिलांचं स्वप्न पडलं स्वप्न मी पूर्ण केलं हे स्वप्न फक्त बँका बुडवायचं बघतात दुसरं बाकीचं काय बघू शकत हर्षद मेहता माहिती आहे ना तुम्हाला हे आधुनिक अवतार आहेत दारशात मेहताचे बाकीचं काय यांच्यात दम नाही आहे तोंडात बळ आहे त्यांना संस्कृती नाही त्यांना विचार नाही त्यांना ज्येष्ठपणाचा मान नाही केलेल्या उपकाराचं भान नाही अशा लोकांना परत लोकसभेला पाठवणं म्हणजे आपणच सुसाईड करणं आत्महत करणं हे होईल आणि त्या दृष्टीने